आली आता सगळी नाही उद्याकडे उद्या तर भरपूर नाही.
हा
आत्मदान करणार आहे उद्या मी, बघा ती त्यांना सांगा घेतलं ना मग आत्महत्या करा.
हा उद्या सोशल पाठवा. तुमचं लागल्यावर पाठवा.
लागलो ना आता घ्या मला.
लोक आल्यामुळे.
नाही नाही.
आज या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव यांच्या समोर मी शेतकरी पुत्र मनोज जाधव आंदोलन या ठिकाणी एक हटके आंदोलन करत आहे. कृषी विभागाला चुना लावायचं आंदोलन. हे आंदोलन करण्याच्या पाठीमागचा सगळ्यात महत्त्वाचा उद्देश म्हणजे धाराशिव जिल्ह्यात दोन महिन्यापासून मागील रब्बी हंगामासाठी आवश्यक असलेला युरिया खत मिळत नाही, त्याच्यासाठी मी पाठपुरावा करतोय. जवळपास हा दोन महिन्याचा पाठपुरावा निरर्थक आहे माझा, कारण जिल्हा कृषी अधिकारी व जिल्हा कृषी अधीक्षक अधिकारी सेंट्रल बिल्डिंग व जिल्हा परिषदचे जिल्हा कृषी विकास अधिकारी या दोन हरामखोर अधिकाऱ्यांना मी पाठपुरावा करतोय. ते फक्त याला उडवा उडवीचं उत्तर देतात. सदरील विभाग माझ्याकडे येत नाही. सेंट्रल बिल्डिंगवाले म्हणतात जिल्हा परिषदेकडे जावा, जिल्हा परिषदवाले म्हणतात तिकडे जाता. दोन महिने फक्त यांनी उडवा उडवीची उत्तरं दिलेत. मला यांनी कुठलंही पाठपुराव्यानुसार लिखित उत्तर दिलेलं नाही, मला हवी असलेली माहिती दिली नाही. जवळपास हा छोटासा वाटणारा परंतु पंचवीस कोटी रुपयाचा घोटाळा या हरामखोर अधिकाऱ्यांनी केलेला आहे. मी कृषी आयुक्तांना पण पत्रव्यवहार केला, त्यांच्याकडून पण मला या ठिकाणी कसल्याही प्रकारचं उत्तर आलेलं नाही. हा पंचवीस कोटी रुपयाचा घोटाळा करण्यात या सर्व अधिकाऱ्यांचेच हात आहेत, हे आता उघड उघड सत्य जवळपास समोर यायला लागलेलं आहे. जर नसेल तर यांनी मला माहिती द्यावी, कुठं घोटाळा झालाय तुम्ही यांच्या समोर सिद्ध करून दाखवतो. आणि जर झालाच नसेल तर यांनी तसं प्रेस घेऊन सांगावं की आमच्याकडे कसल्याही प्रकारचा घोटाळा झालेला नाही. धाराशिव जिल्ह्याला पंचवीस कोटी रुपयाचा चुना लावणाऱ्या कृषी प्रशासनाचा आज मी या ठिकाणी जाहीर निषेध करत असताना मी या ठिकाणी त्यांचा एक कृषी विभागाच्या नावानं दगड ठेवला आणि त्या दगडाला मी चुना लावायचं काम केलं. खरं तर हा पंचवीस कोटीचा घोटाळा नाही, हा हजारो कोटीचा घोटाळा आहे. का तर या युरियाच्या खतामुळं माझ्या शेतकऱ्याच्या उत्पादनात जिल्ह्यातल्या हजारो कोटी रुपयाची तूट झाली. हा खरं तर पंचवीस कोटीचा घोटाळा नव्हता, आता हजारो कोटीचा घोटाळा झाला. हा माझा यांच्यावर गंभीर आरोप आहे.